मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस. मराठा आंदोलनाला दुसऱ्या दिवशी परवानगी. आंदोलकांकडून आझाद मैदानात घोषणाबाजी. मराठा आंदोलकांचा आझाद मैदानातील चिखलातही ठिय्या. भर पावसात मराठा आंदोलकांचं आरक्षणासाठी आक्रमक आंदोलन. सीएसएमटी स्टेशनवर मराठा आंदोलकांची गर्दी. सदावर्तेंविरोधात जोरदार घोषणाबाजी. राज्य सरकारकडून अद्याप मनोज जरांगेंशी कुठलाही संपर्क नाही. चर्चेबाबत सरकार दरबारी कुठल्याही हालचाली नाहीत. आज सरकारकडून जरांगेंशी संपर्क केला जाण्याची शक्यता. मराठा समाजासाठी गठीत वंशावळ समितीला तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाचा निर्णय. मंत्री संजय शिरसाटांची माहिती. मराठ्यांना पाणी जेवण मिळू नये असे सरकारचे प्रयत्न. मनोज जरांगेंचा आरोप. शौचालयही कुलूप लावून बंद केली. हे सरकार इंग्रजांपेक्षा बेकार, जरांगेंची घणाघाती टीका. मुंबई महापालिकेसमोर मराठा आंदोलक आक्रमक. सरकार विरोधात घोषणाबाजी. पोलिसांकडून समजवण्याचा प्रयत्न. मुंबईतील डबेवाल्यांचा मनोज जरांगेंना पाठिंबा. डबेवाला असोसिएशनमध्ये नव्याण्णव टक्के डबेवाले मराठा समाजातील. राष्ट्रीय ओबीसी महासंघाचा आजपासून Nagpur आत साखळी उपोषण. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याच्या जरांगेंच्या मागणीला विरोध. मराठा आंदोलकांच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण व्हाव्या आणि सर्व आंदोलक लवकरात लवकर घरी परतावे. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर अभिनेता रितेश देशमुख यांची पोस्ट. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा मुंबई दौऱ्यावर. अमित शहा लालबागच्या राजाचं दर्शन घेणार. वांद्रे अंधेरीतील गणेश मंडळांनाही देणार भेट. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा पुणे दौऱ्यावर. मानाचा कसबा गणपती आणि दगडूशेठ गणपतीचं दर्शन घेणार. राजकारण करण्यासाठी समाजात तेढ माजवण्याची चुरस लावण्याऐवजी सरकारला सहकार्य करा. उद्धव ठाकरेंना या विषयाचं ज्ञान नाही, पण स्वयंघोषित जाणत्यांनी कधीतरी सकारात्मकतेसाठी तोंड उघडलं तर मदतच होईल. केशव उपाध्यांचा विधे विरोधकांवर निशाणा. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज Thane दौऱ्यावर. मनसे पदाधिकाऱ्यांचा राज ठाकरेंच्या उपस्थितीत मेळावा. रविवारी मध्य रेल्वेवर मेगा ब्लॉक. चिंचपोकळी आणि करी रोडचा लोकल थांबा रद्द. लालबाग चिंचपोकळीला जाणाऱ्या गणेश भक्तांचे हाल होण्याची शक्यता.
संतोष देशमुख हत्या प्रकरणाची Beed च्या विशेष मकोका न्यायालयामध्ये आज सुनावणी. वाल्मिक कराडच्या जामीन अर्जावर होणार युक्तिवाद. सकाळी अकरा वाजता सुनावणी. Latur जिल्ह्याला मुसळधार पावसानं झोडपलं. अतिवृष्टी आणि वीज कोसळून सत्तावीस जनावरांचा मृत्यू, एकशे सोळा घरांची पडझड. Latur मध्ये मांजरा नदीच्या पाणी पातळीत वाढ. धरण भरल्यामुळे सहा दरवाजे उघडून मांजरा नदी पात्रात विसर्ग.